श्री स्वामी समर्थ. तर योगिता ताई, नाव काय?
भालेराव.
योगिता भालेरावसिंहगड रोड. तर त्या ताईंची ऑर्डर आहे बरं का. वाघ त्या ताईंचं ताट नाही आहे पानवेलचं, पण ताईंची एक आम्ही जी जी ताईंनी रत्न घेतली, सेवा घेतली, ती तुम्हाला ताटामध्ये दाखवते. तर ताईंनी सर्वप्रथम आपल्याकडला कुंचन घेतलेला आहे, जो की बघा धनलक्ष्मी कुंचन आहे आणि शंख चक्र नाम गजांत लक्ष्मी विधिवत पूजा करून आपण ताईंना देतोय आणि भगवान विष्णूंची अशी प्रतिमा आहे. सुंदर असं ताईंनी आपल्याला हा धनलक्ष्मी कुंचन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि योगिता ताई कमेंटसुद्धा करण्याची इच्छा होती माझी, पूजेचा व्हिडिओ करा. तर हा एक ताईंनी आपल्याकडे मोती घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यासोबत एक पवळा आहे त्यांचा. त्याचबरोबर बघा एक लवंग आहे ताईंची चांदीची, एक पारिजातकचं फूल आहे, एक कमळाचं फूल आहे, एक जास्वंद फूल आहे, एक उधळाईचं फूल आहे चांदीमध्ये, श्रीफळ घेतलेलं आहे ताईंनी चांदीचं, चांदीचं हळकुंड घेतलेलं आहे. त्यासोबत चांदीच्या एकूण अकरा आहेत ना काकू, अकरा अक्षदा घेतलेल्या आहेत.
हम्म.
त्याचबरोबर पंचरत्न आहेत ताईंची, धनलक्ष्मी कुंचन सेवेचे पूजा साहित्य आहे. त्याच बघू शकता कवडे आहेत एकूण, बघू शकता पाच कवडे आहेत एकूण, पाच गोमती चक्र आहेत.
पाच. पाच दोन अत्तर कस्तुरी.
अत्तर ताईंचं बघा, हे कस्तुरीचं एक अत्तर आहे, अत्तर मोगऱ्याचं एक आहे, कस्तुरी बॅग आहे ताईंची बघा, कस्तुरी बॅग घेतलेली आहे ताईंनी. त्यासोबत कुंचन सेवा करण्यासाठी ताईंनी बघा ही श्रीयंत्र डिश घेतलेली आहे आपल्याकडं, कुंचन सेवेसाठी श्रीयंत्र डिश ह्याच्यामध्ये ठेवून कुंचन सेवा तुम्ही करू शकता. हे बघा अशी सुंदरशी श्रीयंत्राची डिश. त्यासोबत बघा शंख चक्र दिवे घेतलेले आहेत ताईंनी, जोडी घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर ताईंनी कुंचन सेवेसाठी पोटली सुद्धा घेतलेली आहे. हे बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी पोटली. त्याचबरोबर ताईंनी बघा वेदाचा धूपकप घेतलेला आहे सांब्राणी. त्याचबरोबर हे दोन आसन आहेत का, हे दोन आसन घेतलेले आहेत ताईंनी बघा, म्हणजे फोटो वगैरे ठेवण्यासाठी.
हम्म, दोन.
त्याचबरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा घेतलेला आहे, जो की एक तास दहा मिनिटं चालतो. हळद कुणाची काकू, त्यांचीच आहे.
त्यांचंच आहे कुंकू.
आता कुंकू बघा, आपल्याकडे शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू मिळतं, असं कुंकू तुम्हाला कुठंच मिळणार नाही, केमिकल नसणारं शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू ताईंनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताईंनी शुद्ध हळद घेतलेली आहे आपल्याकडे, बघा हळद आहे. आणि माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो, अशी योगिता ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंची इच्छा होती की ताई माझ्या ऑर्डरचा व्हिडिओ करा आणि मला पाठवा. तर कसं असतं, व्हिडिओ करणं सगळ्यांचं शक्य होत नाही, कारण कसं आहे व्हिजिट पण चालू केली, इथं जागासुद्धा कमी पडते बरं का आपल्याला, कारण जागेची थोडीशी कमतरता आहे. कारण पहिलं ऑनलाईन होतं, आता ऑफलाईन असल्यामुळं व्हिजिटसुद्धा वाढल्यात आणि जागा कमी पडते, त्यामुळं प्रत्येकाचा व्हिडिओ करणं शक्य होत नाही. पण मी प्रयत्न नेहमी करत असते. तर तुम्ही सुद्धा छानसं पूजा साहित्य खरेदी करायला चिंचवड शॉपला व्हिजिट करू शकता, किंवा तुम्ही ऑनलाईन घर बसल्या तुम्हाला हे ऑर्डर करता येतं, कुरिअरच्या माध्यमातून येतं. तर अशी योगिता ताईंची ऑर्डर आहे, योगिता भालेराव. तर बघा असं हे सगळं इनव्हॉइस बिल बनलं जातं त्यांचं, आणि ही योगिता भालेराव ताईंची मोठी ऑर्डर आहे. तर योगिता ताई धन्यवाद, तुम्ही खूप छान अशी स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्ही शॉपिंग केली, सेवा घेतली आणि तुम्हाला सुद्धा सेवेचे खूप चांगले अनुभव आहेत. कारण जे आमच्याकडं पूजा साहित्य घेतात, कारण आपल्याकडं क्वालिटी आहे आणि क्वालिटीसोबत स्वामी समर्थ माऊलींचा कृपाआशीर्वाद आहे, त्यामुळे हे सगळ्या सेवा तुम्हाला सुद्धा फळं देतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि स्वामींच्या सेवेतूनच हे स्वामी मूर्ती आर्ट चालू झालेलं आहे. तर सर्वांना चांगले अनुभव यावे, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. त्याचबरोबर स्वामींना भेटायला दिवसभर भरपूर शत आहे. आता एक काका काकू आल्या होत्या कात्रजवरून, तर त्यांनी सुद्धा कुंचन सेवा घेतली. वय वर्ष असेल त्यांचं पासष्ट ते सत्तरच्या आसपास, पण कुंचन सेवा घेतली, स्वामींना मिठाई घेऊन आले, हार घेऊन आले. म्हणजे कसं आहे, फक्त खरेदी करायच नाही तर स्वामींच्या दर्शनाला सुद्धा भरपूरसे काका काकू दादा ताई येत असतात. तर असं पूजा साहित्य खरेदी करायला दुरून दुरून ताई दादा मावशी सगळेजण येत आहेत. त्याच बघू शकता आपल्याकडे गायवासराची मूर्ती आहे, श्रीयंत्र आहे, नॅचरल केमिकल नसणारे अगरबत्त्या सुद्धा आपल्याकडे मिळतात. आणि कसं आहे माहिती का, एवढ्या दुरून म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, उस्मानाबाद, लातूर, त्याचबरोबर बारामती, रत्नागिरी, अमरावती, औरंगाबाद सगळ्या भागातनं ताई इथं येत आहेत. अकोल्यावरून सुद्धा काय येत आहेत, कारण ते आपल्या एक एक दीड दीड वर्ष झाले व्हिडिओ बघतायत आणि शेवटी विश्वास महत्वाचा आहे. आणि ज्याच्याकडून आपण पूजा साहित्य घेतोय त्याचं सुद्धा कर्म चांगला असायला पाहिजे. त्यामुळे कसं असतं, नेहमी कर्माचा हिशोब होतो. कारण आतापर्यंत स्वामींनी भरभरून दिलं आणि दोन हजार पंचवीसची सुरुवात सुद्धा स्वामींनी एका नवीन गोष्टीने सुरुवात केली. ते सरप्राईज असेल तुम्हा सर्वांना, ते बघायला सुद्धा मिळेल. आणि प्रत्येक वर्षी स्वामी काही ना काहीतरी मला चांगलंच देत आहेत बरं का, कारण कर्म नेहमी चांगलं असावं आणि दुसऱ्याचं चांगलं झाल्याची आपल्यामध्ये वृत्ती असावी. त्यामुळे बघा बरेच जण असं सुद्धा मला ऐकायला मिळतं, बऱ्याचशाच ताई येतात की ताई तुमच्याकडून भरपूरसं पूजा साहित्य आमच्या इथं मागवलं जातं पण सांगत नाहीत. पण कसं असतं, इच्छा असली ना ताई मार्ग भेटतो. त्यामुळे बऱ्याचशाच ताई इथंपर्यंत पूजा साहित्य घ्यायला आणि चांगले अनुभव आले म्हणून बऱ्याचशाच ताई भेटायला सुद्धा आलेले असतात. कारण स्वामींच्या सेवेत आहोत तर नेहमी आपण कर्म चांगलं करायचं, सेवेमध्ये जे काम करतं त्याच्यामध्ये सातत्य असायला हवं आणि त्यासोबत तुमचा त्या कामाबद्दल प्रामाणिकपणा सुद्धा असायला हवा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओ सोबत भेटूया. धन्यवाद.